नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सुवासिनी स्त्रियांनी ह्या चुका या दिवशी चुकूनही करू नये, नाहीतर वर्षभर गंभीर परिणाम भोगावे लागतील. मकर संक्रांतीच्या दिवशी स्त्रीने नकळत केलेली एक छोटी चूक सुद्धा सौभाग्यावर परिणाम करू शकते. म्हणून आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण सुवासिनी स्त्रियांनी या दिवशी काय करू नये आणि काय करावे हे जाणून घेणं फार गरजेचं आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी काही गोष्टी केल्याच पाहिजेत, पण काही गोष्टी चुकूनही करू नयेत. विशेषतः सुवासिनी स्त्रियांनी ह्या चुका केल्या तर पुण्याऐवजी दोष लागू शकतो असं शास्त्र सांगतं. मकर संक्रांती हा सण आपण सगळे मोठ्या आनंदाने साजरा करतो, पण तुम्ही कधी विचार केला आहे का या सणाचा खरा केंद्रबिंदू कोण आहे? तर तो आहे स्त्री. कारण स्त्री आहे तिथे घर आहे, जिथे घर आहे तिथे लक्ष्मी आहे आणि जिथे लक्ष्मी आहे तिथे समाधान आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी स्त्रीने केलेली प्रत्येक छोटी कृती घराच्या सौभाग्यावर, शांततेवर आणि समृद्धीवर परिणाम करत असते. पण आज अनेक स्त्रिया नकळत काही गोष्टी चुकीच्या पद्धतीने करतात आणि त्यामुळे या पवित्र दिवशी मिळणारं पुण्य हातातून निसटून जातं. म्हणून आज मी तुम्हाला सांगणार आहे की मकर संक्रांतीला स्त्रियांनी नेमकं काय करावं, काय केल्यानं सौभाग्य वाढतं आणि कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. यावर्षी मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी घालावी, तसेच कोणत्या रंगाची साडी घालू नये. संक्रांत म्हटलं की स्त्रियांना बांगड्यांची खूप भारी हौस असते, परंतु कोणत्या रंगाच्या बांगड्या स्त्रियांनी घालाव्यात आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या टाळाव्यात. तसेच संक्रांतीला स्त्रियांनी साजे शृंगार करायला, नटणे मुरडणे करायला खूप आवडते. त्यात गजरा हा स्त्रियांचा आवडता विषय. परंतु या दिवशी कोणता गजरा घालावा आणि कोणता गजरा टाळावा, तसेच केसात कोणती फुले माळावीत, हळद वापरावी की नाही, सोन्याचे दागिने घालावे की नाही, तसेच कोणता दागिना घालू नये, कोणते पदार्थ या दिवशी खाऊ नये, स्त्रियांनी साजे शृंगार करताना कोणती काळजी घ्यावी, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण शेवटी एक अतिशय प्रभावी पण सोपा उपाय मी सांगणार आहे. मंडळी, मकर संक्रांती म्हणजे उत्तरायणाची सुरुवात. या दिवसापासून सूर्याचा प्रवास शुभ दिशेने सुरू होतो. शास्त्रात असं सांगितलं आहे की उत्तरायण काळात केलेले दान, पूजा, सेवा याचं फळ अनेक पटीनं वाढतं आणि या सगळ्यात सर्वात महत्त्वाची भूमिका असते स्त्रीची, कारण स्त्री म्हणजे घराची अन्नपूर्णा, घराची लक्ष्मी आणि घराची शांती. म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी स्त्रीने श्रद्धेने आणि जाणीवपूर्वक केलेल्या गोष्टी संपूर्ण कुटुंबाचं भाग्य उजळू शकतात. मकर संक्रांतीच्या दिवशी स्त्रीने सकाळी लवकर उठणं फार महत्त्वाचं मानलं जातं. उठल्यानंतर सर्वात प्रथम देवाचं स्मरण करा आणि मनात सकारात्मक विचार ठेवा. स्नान करताना शक्य असल्यास पाण्यात थोडे तीळ, थोडी हळद आणि थोडं गंगाजल टाका. अशा पाण्याने स्नान केल्याने शरीर शुद्ध होतो, मन शांत होतं आणि नकारात्मकता दूर होते. आता मंडळी, सर्वात जास्त गोंधळ होतो तो म्हणजे वस्त्राचा.
महाराष्ट्रात एक खास परंपरा आहे. असं मानलं जातं की मकर संक्रांती देवी ज्या वर्षी ज्या रंगाची साडी नेसलेली असते तो रंग त्या वर्षी स्त्रियांनी परिधान करू नये. उदाहरणार्थ, जर पंचांगानुसार त्या वर्षी मकर संक्रांती देवीने पिवळ्या रंगाची साडी नेसलेली असेल तर असं सांगितलं जातं की त्या वर्षी पिवळ्या रंगाचं वस्त्र टाळावं, अशी परंपरा आहे. पुरुष मंडळी आणि लहान मुलांनी सुद्धा या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे घालणे टाळावे. यामागची भावना फार सुंदर आहे. देवीने ज्या रंगात प्रकट झालेली असते त्या रंगात स्वतःला सजवण्यापेक्षा देवीचा मान आणि आदर राखावा ही श्रद्धा आहे. परंतु या दिवशी हिरवा, लाल, केशरी, गुलाबी रंग परिधान करणं अधिक योग्य मानला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये सणावाराला काळा रंग वर्ज्य मानला जातो, परंतु मकर संक्रांती या सणाला काळा रंगाचे जास्त महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचे कपडे घालू शकता. त्याचं असं वैज्ञानिक कारण आहे की काळा रंग हा उष्णता शोषक असतो आणि या दिवसात थंडी खूप असते. काळा रंग हा आपल्या शरीराला उबदारपणा प्रदान करत असतो. मात्र राखाडी किंवा गडद निळा रंग शक्यतो टाळावा. हे लक्षात ठेवा मंडळी, ही श्रद्धेवर आधारित परंपरा आहे, बंधन नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी स्त्रियांनी सौभाग्य अलंकार घालणं फार महत्त्वाचं असतं. कुंकू, बांगड्या, मंगळसूत्र, जोडवे हे फक्त दागिने नाही आहेत, तर स्त्रियांच्या सौभाग्याचं प्रतीक आहे. विशेषतः कपाळावर कुंकू लावल्याशिवाय देवपूजा करू नये, कारण कुंकू म्हणजे स्त्री शक्ती आणि तिचं सौभाग्य. मकर संक्रांत हा सुवासिनींचा आवडता सण असतो. तर या दिवशी स्त्रियांनी हिरव्या रंगाच्या बांगड्या अवश्य भराव्या, कारण हिरव्या रंगाच्या चुड्याला संक्रांतामध्ये सर्वात जास्त महत्त्व असते. आणि ज्यांना शक्य नसेल त्यांनी लाल रंगाच्या बांगड्या घातल्या तरीही चालतात. स्त्रियांनी बांगड्या भरताना एक गोष्ट लक्षात ठेवा की बांगड्या नेहमी विषम संख्येत भराव्या, जसे की 9 किंवा 13. तुम्हाला माहित असेल की कासारही एक बांगडी नेहमी जास्तच देत असतो. तसेच टिचलेली बांगडी चुकूनही घालू नका. जर हातात टिचलेली बांगडी असेल तर ती काढून टाका आणि प्लास्टिकच्या बांगड्या सुद्धा चुकूनही या दिवशी घालू नका. संक्रांत म्हटलं की गजरा हा आपण आवर्जून घालत असतो. स्त्रियांना गजरा हा फार आवडतो, परंतु या दिवशी गजरा घालताना एक गोष्ट लक्षात ठेवा की गजरा हा पिवळ्या फुलांचा नसावा, जसे की सोनचाफा, पिवळी शेवंती आणि पिवळा गुलाब सुद्धा केसात माळू नका. यावर्षी तुम्हाला माहीतच असेल की संक्रांती देवीने वासासाठी हातात जाईचे फुल घेतलेले आहे, त्यामुळे जाईच्या फुलाचा गजरा या दिवशी चुकूनही केसात माळू नका. त्याऐवजी तुम्ही मोगरा किंवा इतर पांढऱ्या फुलांचा गजरा घालू शकता. या दिवशी झेंडूचे फुले आणि पिवळे फुले सुद्धा पूजेमध्ये वापरू नका. तर आता प्रश्न राहिला आहे हळदीचा. तर बरेच जणांना आता असा प्रश्न पडणार आहे की या दिवशी हळद वापरावी की नाही. तर बघा, हळद ही मुळात खूप पवित्र गोष्ट आहे. सुवासिनीच्या शृंगारात हळद कुंकूला फार मोठं मान आहे आणि सुवासिनीचा शृंगार हळदी कुंकूशिवाय पूर्णच होऊ शकत नाही. आणि संक्रांत म्हटलं की हळदी कुंकू हे आलंच. हळदी कुंकाशिवाय हा सण पण पूर्ण होऊ शकत नाही, म्हणून या दिवशी हळद कुंकू नक्की वापरू शकता.
आता तुमच्या मनात प्रश्न येईल की सोनंही पिवळं असतं, मग सोनं घालावं की नाही? तर मुळात सोन्याचं असं वेगळं अस्तित्व आहे. सोन्याचा रंग मुळात सोनेरी रंग असतो. सोनेरी रंग आणि पिवळ्या रंगात खूप फरक असतो. पिवळा रंग आणि सोनेरी रंग वेगवेगळा असतो, त्यामुळे या दिवशी तुम्ही सोन्याचे दागिने घालू शकता. परंतु यावर्षी देवीने भूषणार्थ मोती घातला असल्याने मोत्याचे दागिने घालणे टाळावे. या दिवशी स्त्रीने घरातील देवपूजा स्वतः करावी. सूर्यदेवाला तांब्याच्या लोट्यातून अर्घ्य द्यावा आणि मनात ओम सूर्याय नमः हा मंत्र म्हणावा. असं केल्याने आरोग्य सुधारतं, मनोबल वाढते आणि घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. मंडळी, मकर संक्रांती म्हणजे वाणाचा सण. सुवासिनी स्त्रियांनी या दिवशी वाण देणं फार महत्त्वाचं मानलं जातं. वाण देताना मनात प्रेम असावं, अहंकार नसावा आणि आनंद असावा. वाणांमध्ये तीळ, गूळ, हळद, कुंकू, फळ किंवा नारळ असणं शुभ मानलं जातं. वाण देताना मनात एकच प्रार्थना ठेवा की माझं सौभाग्य अखंड राहो. या दिवशी स्त्रियांनी आपल्या वागण्यात खूप काळजी घ्यावी. तसेच कुटुंबातील सर्व सदस्यांनी सुद्धा याची काळजी घ्यावी की कोणाशीही भांडण करू नये, कटू शब्द बोलू नये, कुणाचा अपमान करू नये. कारण शास्त्रात असं सांगितलं आहे की या दिवशी स्त्री ही चालती बोलती देवी असते. मकर संक्रांतीला शक्य असल्यास गोड पदार्थ आणि तिळाचे पदार्थ बनवावेत. परंतु या दिवशी देवी पायस खीर भक्षण करीत असल्यामुळे स्वयंपाकात खीर, बासुंदी तसेच दुग्धजन्य पदार्थ खाण्याचे टाळावे असे म्हटले जाते. परंतु जेवढे तुम्हाला शक्य असेल तेवढे तुम्ही पाळू शकता. आणि चुकूनही या दिवशी मांसाहार करू नका, तसेच तामसिक पदार्थाचे सेवन सुद्धा करू नका. स्वयंपाक करताना राग, चिडचिड किंवा तक्रार करू नये, कारण अन्नात तुमची भावना उतरते आणि तेच अन्न कुटुंब खात असतं. असे म्हणतात की मकर संक्रांत ही नाती असते, म्हणजे या दिवशी आपण जसे बोलतो, जसे वागतो, जसे करतो तेच वर्षभर आपल्याला भोगावे लागते. म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी खूप काळजीपूर्वक वागावे. शक्यतोवर वादविवाद हे टाळलेलेच बरे. या दिवशी स्त्रियांनी काही गोष्टी टाळल्याच पाहिजेत. केस मोकळे ठेवून पूजा करू नये, घर अस्वच्छ ठेवू नये, दान देताना दिखावा करू नये आणि नकारात्मक विचार टाळावेत. आता शेवटी एक छोटासा पण अतिशय प्रभावी उपाय सांगते. मकर संक्रांतीच्या दिवशी एक चिमूट हळद आणि एक चिमूट अक्षदा देवाजवळ ठेवून मनापासून प्रार्थना करा की माझ्या घरात कधीही अन्न, धान्य, धन, सौभाग्याची कमतरता पडू नये. हा उपाय साधा आहे, पण त्याचा परिणाम खूप मोठा आहे. मंडळी, मकर संक्रांती म्हणजे फक्त सण नाही, तो स्त्री शक्तीचा उत्सव आहे. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या बहिणींना, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि हो, Bhakti tips Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच भक्तिपूर्ण आणि उपयोगी माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.